नमस्कार, मी श्वेता म्हस्कर. आपल्याला साहित्य चपराक मासिकाच्या दिवाळी विशेषांक 2025 मधील Nilima Borwankar यांचा माझी लाखमोलाची श्रीमंती हा लेख वाचून दाखवत आहे. लेख आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच अभ्यासपूर्ण लेख आणि दर्जेदार साहित्य ऐकण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिल्या भेटीत एका अनोळखी माणसाशी तुम्ही इतक्या गप्पा मारता, आमच्या मासिकासाठी मुलाखती घ्याल का? बरोबर 25 वर्षापूर्वी तेव्हाच्या स्त्री किर्लोस्कर मासिकांचे संपादक असलेल्या shivraj gorle यांनी विचारलं होतं. 5-6 महिन्यांपूर्वी मी अचानक एक कथा लिहून स्त्री मासिकाला पाठवली होती. ती प्रसिद्ध झाल्यामुळे आत्मविश्वास वाढवून मी पुढची कथा पाठवली होती. या मासिकाचं कार्यालय माझ्या घरापासून 5 मिनिट अंतरावर असल्यानं चौकशी करायला मी गेले असताना मला थेट संपादकांच्या केबिनमध्ये पाठवण्यात आलं. त्यांनी माझी दुसरी कथा स्वीकारली असल्याची सुखद बातमी दिली. मी काय करते वगैरे चौकशा केल्या. मी पूर्वी माझं घर माझा संसार या चित्रपटात एक छोटी भूमिका केली होती. त्यांचं छायाचित्रण केलं होतं दत्ता गोरले यांनी. ते दत्ता गोरले हे shivraj gorle यांचे वडील असं कळल्याने एक नवा विषय आमच्या बोलण्यात आला आणि मग निघताना गोरले मला म्हणाले, मुलाखती घ्या की आमच्यासाठी. आई शपथ, मुलाखत म्हणजे काय? कुणाची घ्यायची? कुठले प्रश्न विचारायचे? लिहायची कशी? यापैकी एकाही प्रश्नाचं उत्तर माहीत नसताना मी तेव्हा म्हणजे अक्षरशः त्याच दिवशी एक मुलाखत घेतली. रात्री लिहिली, दुसऱ्या दिवशी संपादकांना दिली. त्याच्या पुढच्या महिन्यात ती प्रसिद्ध झाली आणि तेव्हापासून सलग गेली 25 वर्ष मी मुलाखती घेतच आहे. झालं असं, दुपारी गोरले सरांशी बोलून बाहेर पडले. त्यात संध्याकाळी माझी लेक हिमालयात ट्रेकिंगला निघाली होती. आम्ही तिला सोडायला रेल्वे स्टेशनवर गेलो होतो. आमच्या लेकीच्या ग्रुपमध्ये एक छोटीशी मुलगी अगदी सराईतपणे वावरत होती. त्या 9 वर्षाच्या मुलीचा हिमालयातला हा 6वा ट्रेक होता म्हणे. मी तिच्याशी बोलायला गेले तेव्हा तिने आधीचे 5 ट्रेक कुठे कुठे केले ते धाडधाड सांगितले. पहिला होता व्हॅली ऑफ फ्लॉवर्स. तेव्हापासून दरवर्षी ऑक्टोबर आणि मे असे वर्षाला 2 ट्रेक ती करत होती. मुलाखती का घेत नाही हा संपादकांनी विचारलेला प्रश्न डोक्यात घोळत होताच. मी तिला अजून काही प्रश्न विचारले. कुठली शाळा, कितवी इयत्ता? तिसरीत शिकणारी ही छोटीशी मुलगी मला मुलाखत घेण्याची प्रेरणा ठरली. ट्रेन सुटल्यावर मी थेट तिच्या आईवडिलांबरोबर तिच्या घरी गेले. तिचे वडील स्वतः गिर्यारोहक होते. त्यांच्या नेतृत्वाखाली ते हिमालयात मोहिमा न्यायचे.
त्यांची स्वतःची गिरिकुंजन ही संस्था होती. अजूनही ही संस्था आहे. आपल्या 1.5 वर्षाच्या लहानगीला हे पतीपत्नी व्हॅली ऑफ फ्लॉवर्सला घेऊन गेले होते. आपल्याच ग्रुपमधलं कुणीही तिला कडेवर उचलून घेईल अशा विश्वासानं. पण ह्या चिमुकल्या मुलीला एकूण ते वातावरण इतकं आवडलं की बहुतेक अंतर ती चालून जायची. त्यांच्याशी बोलणं झालं. आत्तापर्यंत तिनं कुठल्या मोहिमा केल्या आहेत, किती उंचीवरची शिखरं तिनं पादाक्रांत केली आहेत, सगळं तिचे आईबाबा सांगत होते, फोटो दाखवत होते. मला ते विलक्षण वाटलं. घरी आले ते वेगळ्याच विश्वात. रात्री लिहायला बसले आणि आपोआप शब्द सुचले. आपल्या मराठीत एक म्हण आहे, दुरून डोंगर साजरे. साधे डोंगर आपल्याला दूरचे वाटतात, मग हिमालय तर केवढा दूरचा. पण दर सुट्टीत मामाच्या गावाला जावं तसं ही चिमुरडी प्रत्येक सुट्टीत हिमालयाच्या शिखरांवर मनसोक्त भटकते. तिच्याकडे पाहिलं की वाटतं, अरेच्छा, केवढीशी आहे ही, अवघी 9 वर्षांची. पण कोणी आपल्या छोट्या आयुष्यात केवढी उंची गाठावी याला सीमा असते का? अशी सुरुवात केली आणि लिहित गेले. मुलाखत कशी लिहावी याच्या तंत्राची काहीही माहिती नसताना तो लेख संपादकांना आवडला. नुसतं तेवढं नाही तर त्यांनी मला सहाय्यक संपादक म्हणून नोकरीची ऑफर दिली. त्या मुलीचं नाव purva chepe. ती मुलाखत प्रसिद्ध झाली आणि अतिशय गाजली. लगेचच मला आकाशवाणीचा तिची मुलाखत घेण्यासंबंधी फोन आला. ती आकाशवाणीसाठी घेतलेली माझी पहिली मुलाखत. मग बालचित्रवाणीवर मुलाखत घेतली. पुण्याच्या बालचित्रवाणीसाठी कॅमेरासमोर मुलाखत घेण्याची माझी ती पहिली वेळ. नंतर loksatta मधून फोन, आमच्या चतुरा पुरवणीसाठी पूर्वा चेपेची मुलाखत घ्याल का? अमुक तमुक मुद्दे त्यात आले पाहिजेत. loksatta त लिहिण्याची माझी ती पहिली संधी. नंतरचा टप्पा तेव्हाच्या alpfa tv मराठीचा. त्याही व्यासपीठावर मुलाखत घ्यायची माझी पहिलीच वेळ. पूर्वा चेपेच्या मुलाखतीनं माझ्यासाठी अनेक संधींचे दरवाजे किलकिले केले. मला जबरदस्त आत्मविश्वास दिला. पुढे मी 500पेक्षा जास्त सुप्रसिद्ध अप्रसिद्ध माणसांच्या मुलाखती घेतल्या एवढ्या वर्षात. मुलाखत लेखनाचं तंत्र माहीत नसल्यानं मी प्रश्न उत्तर असा घाट न वापरता त्या माणसाला कशी भेटले, ते वातावरण, त्याचा वावर, अशी त्या माणसाची त्या वेळेची परिस्थिती आणि त्यांचं काम अशी ओळख करून देणारा लेख मी लिहिला होता. तीच पुढे माझी शैली बनली. मी तेव्हा रशियन भाषेचा पदविका अभ्यासक्रम करत होते. 40च्या उंबरठ्यावर उभी होते. लेखन क्षेत्रात नवखी असले तरी इतर क्षेत्रात कामाचा अनुभव असल्यानं बाहेर वावरताना बुजत नव्हते. नव्या लोकांना भेटणं, त्यांच्याशी बोलणं, त्यांचं काम जाणून घेण्याची उत्सुकता होती. मुलाखती घ्यायच्या संधी जणू नियतीनं माझ्या भाळी लिहून ठेवल्यासारख्या आपोआप येत राहिल्या. विविध नियतकालिकांसाठी, बालचित्रवाणी, आकाशवाणी, alpfa TV साठी भरपूर मुलाखती घेतल्या.
संक्रांत सणासाठी हलव्याचे दागिने बनवणाऱ्या बाई ते चित्रकार सुभाष अवचट, पत्रकार निखिल वागळे, छायाचित्रकार gautam rajadhyaksha, रंगभूषाकार vikram gaikwad, लोकसभा अध्यक्ष मनोहर जोशी, ज्येष्ठ नृत्यांगना पंडिता रोहिणी भाटे, शमा भाटे, संगणक तज्ज्ञ अच्युत गोडबोले, शास्त्रीय गायिका आरती अंकलीकर आणि पुढे 20 वर्षांनी तिची मुलगी स्वानंदी टिकेकर, मृणाल कुलकर्णी, स्मिता तळवलकर, नाधो महानोर ते अगदी आंतरराष्ट्रीय ख्यातकीर्ती जयंत नारळीकर यांच्यापर्यंत ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तींच्या मुलाखती घेता आल्या. gautam rajadhyaksha मोबाईल फोन वापरत नसत. त्यांच्याशी संपर्क करायचा तो त्यांच्या घरच्या फोनवर. अशाच फोनवर भेटीची वेळ ठरली. मी पुण्याहून येणार म्हणून त्यांनी अगदी तपशीलवार पत्ता सांगितला. दुसऱ्या दिवशी त्यांचा फोन, मी गौतम बोलतोय. म्हटलं झालं, बहुतेक यांना एखादं महत्त्वाचं काम असणार, आपली मुलाखत होते की नाही. जरा धास्तावून म्हटलं, बोला. त्यांनी विचारलं, तू कशी येणार? मी उत्तर दिलं, डेक्कन क्वीन. मग त्यांच्या अतिशय लाघवी आवाजात म्हणाले, म्हणजे तुला माझ्याकडे यायला 11:30 होणार, तर तू जेवायलाच ये. संकोचाने मी जरा गप्प बसले. तर ते उत्साही आवाजात मला सांगायला लागले की त्यांना स्वयंपाक करून लोकांना खायला घालायला आवडतं. आशा आणि मी कशा रेसिपीजवर चर्चा करतो, भीमसेनजी कसे पट्टीचे खवय्ये होते वगैरे वगैरे. तू मासे खातेस का? माशासारखं हेल्दी जेवण नाही. आई शपथ, मी किती नशीबवान. माझा माझ्या कानांवर विश्वास बसेना. कुठची कोण एक बाई पुण्याहून एक मुलाखत घ्यायला येते, तिला ना मोठं नाव ना प्रसिद्धी. एका मराठी मासिकासाठीची ती मुलाखत. हिंदी चित्रपटसृष्टीतला एवढा प्रसिद्ध छायाचित्रकार, त्याला प्रसिद्धीची काय कमी? तरीही माझ्याबद्दल हा माणूस इतका विचार करतो. शिवाय मला संकोच वाटू नये म्हणून उदाहरणं देतो. ती कुणाची? तर साक्षात आशा भोसले आणि भीमसेनजींची. या खिडकीतून उन्हाची जी तिरीप येते ना, तो माझा सर्वात आवडता नैसर्गिक प्रकाश. अशीच डोळ्यावर तिरीप आलेली असताना मी माधुरीचा फोटो काढला होता. अमजद अली साहेबांना मी म्हटलं, हातात सरोद घ्या आणि छेडा सूर. आहा, कसले तल्लीन भाव होते त्यांच्या चेहऱ्यावर. तो भाव मी फक्त माझ्या कॅमेऱ्यात पकडला, बास. ते मन मोकळेपणानं बोलत गेले. मुलाखत अर्थातच खूप छान झाली. एक कर्तृत्वानं मोठा, जमिनीवर पाय असलेला माणूस मला भेटला. मुलाखत लिहिली, प्रसिद्ध झाली. ताबडतोब त्यांचा मला फोन, तू लेखनातून माझा फोटो काढलास की?
किती सुंदर दाद! आयुष्यभर स्मरणात राहील अशा अनुभवांची मी साक्षीदार झाले होते. हा अनुभव इथे संपला नाही. ती मुलाखत वाचून माधुरी वैद्यचा मला फोन आला. विपुलश्री मासिकाचीही संपादक. त्यावेळेस विपुलश्री गप्पा हा उपक्रम करत असे. त्या गप्पांसाठी गौतमजी येतील का, त्यांचं मानधन काय असेल, असं सगळं विचार म्हणाली. गौतमजी स्वतःच्या गाडीने आले. स्वतःच्या खर्चानं हॉटेलमध्ये मुक्काम केला. मुलाखतीत अगदी सहज गप्पा मारल्या. एवढा मोठा नामवंत कलाकार येणार म्हणून पुणेकरांनी प्रचंड गर्दी केली. कार्यक्रम उत्तरोत्तर रंगत गेला. माधुरी वैद्य मानधनाविषयी बोलू लागताच त्यांनी तिला थांबवलं. अहो, हिंदी चित्रपटसृष्टी मला भरपूर पैसे मिळवून देते. आपल्या मराठी माणसांकडून मानधन अजिबात घेणार नाही. माझी श्रीमंती अशी दिवसेंदिवस वाढत गेली. चेहऱ्याला एक मॉइश्चरायझर आणि टाल्कम पावडर लावणं म्हणजे छान तयार होणं असा समज असलेल्या मला रंगभूषाकार vikram gaikwad यांची मुलाखत घ्यायची होती. ही गोष्ट साधारण 2001 सालातली असावी. इंटरनेटवर माहिती उपलब्ध व्हायच्या अगोदरचा तो काळ. मुलाखत घ्यायला जाताना त्या माणसाची प्राथमिक माहिती मिळवणं हेच मुळात आव्हान असायचं आणि पूर्वतयारीशिवाय जायचं नाही हे मनाशी पक्कं केलेलं होतं. फिल्म इन्स्टिट्यूटमधल्या एका परिचितांकडून विक्रमची जी माहिती मिळाली ती खूपच रंजक आणि महत्त्वाची होती. स्पर्धेच्या मराठी एकांकिका, मराठी चित्रपटापासून सुरू झालेला प्रवास त्यावेळेसही हिंदी चित्रपटांपर्यंत पोचलेला होताच. त्यांच्यातील विशेष गोष्ट म्हणजे प्रॉस्थेटिक मेकअप. अभिनेत्यांना हुबेहूब जवाहरलाल नेहरू, गांधीजी, सरदार पटेल अशा व्यक्तिरेखांचा चेहरा देणं ही त्यांची खासियत. त्यांच्याविषयी ऐकून मी अक्षरशः अवाक झाले होते. प्रत्यक्ष भेटले तेव्हा त्यांचं आई, पत्नी आणि लहान मुलगी असलेलं साधं घर, त्यांचे रंगभूषेविषयक विचार, चित्रपटसृष्टीतल्या वलयाचा क्वचितही स्पर्श झालेला नसणं यानं मला खूप प्रभावित केलं. saptahik sakal त्यांची कव्हर स्टोरी गाजल्यावर ते मला म्हणाले, तू मला मराठी लोकांपर्यंत पोहोचवलंस. किती हा मनाचा मोठेपणा. मी कोण त्यांचं नाव पोचवणारी? ते त्यांचं काम करतंय की. त्यांच्या बाबासाहेब आंबेडकर चित्रपटाच्या प्रीमियर शोचं आमंत्रण आलं. मी गेले. तिथे दिग्दर्शक जब्बार पटेल सगळ्यांचं कौतुक करत होते. विक्रमबद्दल ते तेव्हा काही बोलले नाहीत. मग शेवटी म्हणाले, हा आमचा पप्पू गायकवाड, यानं मामुट्टीला फक्त स्पर्श केला आणि झाले की बाबासाहेब आंबेडकर. याच्या बोटात जादू आहे. पुढे बालगंधर्व, काशीनाथ घाणेकर, लोकमान्य टिळक, शहीद भगतसिंग, दंगल, संजू, उरी, थ्री इडियट्स, किती चित्रपट, केवढं वैविध्य. अनेक राज्य पुरस्कार, राष्ट्रीय पुरस्कार लाभले असून हा माणूस कायम साधा राहिला.
कधीही फोन करावा आणि समोरून उचलला जावा किंवा आत्ता कामात आहे नंतर करतो असा मेसेज यावा, इतका सहज संवाद होता आमच्यात. मला लेखन क्षेत्रात येऊन 20 वर्ष झाली तेव्हा माझा एक कथासंग्रह प्रकाशित झाला. त्यानिमित्त माझ्या घरी एक गेट टुगेदर ठरवलं होतं. 20 वर्षात ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, मैत्री झाली अशा लेखक, संपादक, चित्रकार अशा काही निवडक लोकांना बोलावलं होतं. विक्रम म्हणाले, मी मुंबईत शूट करतोय, रात्री उशिरापर्यंत काम चालेल, सबब नाही येऊ शकणार. प्रत्यक्षात ठरलेल्या वेळेस बेल वाजली आणि समोर विक्रम. म्हणाले, अशा निवडक प्रसंगी येऊ शकलो नाही तर मैत्री कशाला म्हणायचं. माझ्या सहकार्यावर जबाबदारी सोपवली आणि आलो. किती अमूल्य आठवण. वेगवेगळ्या क्षेत्रातल्या उत्तुंग यश गाठलेल्या व्यक्तिमत्वांच्या मुलाखती घेत होते. गजेंद्र अहिरे यांचा एक चित्रपट बघायला गेले असताना त्याची श्रेयनामावली बघताना लक्षात आलं, त्यातले नीना कुलकर्णी, मधुरा वेलणकर यासारखे कलाकार, खुद्द दिग्दर्शक लेखक गजेंद्र अहिरे, त्यातले तंत्रज्ञ अशा बहुतेकांच्या मुलाखती मी घेतलेल्या होत्या. नामवंत लोकांच्या मुलाखती घेताना त्यांच्या क्षेत्रात त्यांनी गाठलेली उंची, त्यांची क्षमता, बुद्धिमत्ता, स्मरणशक्ती, त्यांचे विविध पुरस्कार, त्यांना लोकांचं मिळालेलं प्रेम, आदर असं पुष्कळ सारं कळत होतं. अशा लोकांना भेटता येतं, त्यांचं आयुष्य जाणून घेता येतं, याचा आनंद वाटत होता. या सुप्रसिद्ध माणसांना भेटणं सोपं नसायचं. त्यांचे फोन नंबर मिळवणं, त्यांच्याविषयी प्राथमिक माहिती मिळवणं, त्यांची वेळ ठरवणं, माझा संसार, 2 वाढत्या वयाच्या मुली, माझा अत्यंत उत्तम सुरू असलेला पुष्परचनेचा व्यवसाय, या सगळ्या व्यापातून मला हा अभ्यास वेळ काढावा लागत असला तरी मुलाखती घेणं हे काम काम कधीच वाटलं नाही. अशा 100हून जास्त मुलाखती घेऊन झाल्यानंतर एका मुलाखतीसाठी एका प्रसिद्ध बाईंना भेटायला गेले असताना मुलाखत संपल्यावर चहासोबत गप्पा मारताना अचानक त्या म्हणाल्या, कधी कधी कंटाळा येतो सगळ्याचा, वीट येतो. मला आश्चर्याचा धक्का बसला. राजाला दिवाळी ठाऊकच नाही या म्हणीची आठवण झाली. सगळं आयुष्य यश, पैसा, प्रसिद्धीभोवती फिरत असताना त्याचासुद्धा कंटाळा. या बाईला सुखाचा कंटाळा येतो, मग खरंच ज्याचं आयुष्य म्हणजे एखादी लढण्याची लढाई असेल त्यांनी काय म्हणावं? माझं मन त्या विषयाभोवती फिरत राहिलं. तोपर्यंत मी कथा लिहू लागले होते. मुलाखतीत भेटलेल्या माणसांच्या आयुष्यातल्या अनेक बारीक सारीक छटा ज्या मला दिसत होत्या, मनात रुंजी घालत होत्या, त्यांची बीजं रुजत असत. पुढे कधीतरी त्यांच्या कथा लिहिल्या जात. या बाई आणि त्यांचा कंटाळा असाच मनात राहिला. आणि अचानक विषय सुचला. ज्यांच्या कुटुंबात एखादं मोठं आजारपण असेल तर ते लोक कसं बरं तोंड देत असतील त्याला?
माहेर मासिकाच्या संपादकांशी बोलले. स्वाती चिटणीस आणि वैशाली बापट या दोघी तरुण बहिणी संपादन करत असत. त्यांना वाटलं, अशा आजारपणाच्या दुःखाच्या कहाण्या वाचकांना आवडतील का वाचायला? मला दुःखाची कहाणी लिहायची नसून त्यांचा संघर्ष, त्यांनी शोधलेले सकारात्मक मार्ग यावर प्रकाश टाकायचा होता. बऱ्याच चर्चा झाल्यानंतर एक वर्ष हे सदर चालवावं असं ठरलं. पुण्यात सिंहगड रोड परिसरात एका बाईंना भेटायला गेले होते. वयाची 40शी जवळ आल्यावर त्यांनी मुलगा दत्तक घेतला. पहिल्या 5-6 महिन्यात कळलं की तो मतिमंद आणि शारीरिकदृष्ट्या विकलांग आहे. 6 महिन्यांचं बाळ मानसुद्धा सावरू शकत नाहीये. ज्या संस्थेतून बाळ दत्तक घेतलं होतं ते पदाधिकारी म्हणाले, बाळ बदलून देतो, दुसरं बाळ घ्या. त्या बाई म्हणाल्या, नाही, हा आमचा मुलगा आहे. जर तो माझ्या पोटातून आला असता तर मी काय देवाला म्हटलं असतं का बदलून द्यायला? हे बाळ मोठं करणं सोपं नव्हतं. पुढे तो मुका बहिरा निघाला. त्याचा IQ 0 होता. या सगळ्या ताणांना सामोरं जाता जाता त्या बाईंचे यजमान हार्ट अटॅकने अचानक गेले. बाई एकट्या मुलाला वाढवत होत्या. त्याला शक्य तेवढं स्वावलंबी करत होत्या. मी त्या कुलकर्णी नावाच्या बाईंची मुलाखत घेतली तेव्हा तो 21 वर्षांचा मुलगा हातात चिठ्ठी घेऊन कोपऱ्यावरच्या दुकानातून सामान आणायला निघाला होता. थोड्या वेळाने तो ते सामान घेऊन आलाही. ही मुलाखत प्रसिद्ध झाल्यावर ती वाचून मला आचार्य अत्रे प्रतिष्ठानच्या अध्यक्षांचा फोन आला. त्यांनी या कुलकर्णी बाईंना आदर्श माता पुरस्कारानं सन्मानित करायचं योजलं होतं. त्या कार्यक्रमाचं आमंत्रण देण्यासाठी हा फोन होता. पहिल्याच मुलाखतीचा हा प्रतिसाद माझी उमेद वाढवून गेला. ही मुलाखत वाचून इचलकरंजीच्या प्रकाश दाते यांचाही फोन आला. आम्हाला श्रावणात एका शुक्रवारी या बाईंची साडी देऊन ओटी भरायची आहे. श्रावणी शुक्रवारचं व्रत आपल्या लेकरांना चांगलं आयुष्य आणि दीर्घायुष्य मिळू दे यासाठी जिवतीची पूजा करून अशा एका सवाष्ण स्त्रीची ओटी भरून करायचं असतं, म्हणून आम्हाला या बाईंना साडी पाठवायची आहे. या बाईचा मुलगा दत्तक असून त्यांचे पती हयात नसताना, म्हणजे सवाष्ण हा अर्थ त्यांना लागू नसताना हे दाते त्यांची ओटी भरणार हे ऐकून अतिशय कौतुक वाटलं. मी त्यांची चौकशी करत असताना कळलं की त्यांचा मुलगा डाऊन सिंड्रोमग्रस्त आहे. मग मी त्यांची मुलाखत घेतली. त्यांच्या मुलाला शालेय शिक्षण घेणं शक्य नव्हतं, पण त्याला कॉम्प्युटर चालवता येतो हे बघून त्यांनी त्याला लायब्ररीला आवश्यक असणारा कॉम्प्युटर कोर्स शिकवला आणि हा 18-19 वर्षांचा मुलगा इचलकरंजीच्या एका वाचनालयात काम करतो. ही माहिती आत्ता मी 2 ओळीत दिली असली तरी यामागे दाते दाम्पत्याचे अपार कष्ट आहेत.
हाही मुलगा 7-8 महिन्यांचा झाला तरी मानसुद्धा सांभाळू शकत नव्हता. पालथा पडणं, पुढे सरकणं तर लांबच राहिलं. त्याचं दिसणं वेगळं, सरळ उभे राहणारे केस, उंची वाढत नव्हती, बोलणं स्पष्ट नाही. प्रत्येक बारीक सारीक गोष्टी शिकवणं म्हणजे तारेवरची कसरत, जी त्याच्या आई-वडील, काका-काकू अशा कुटुंबियांनी आनंदाने केली सलग अनेक वर्ष. ही मुलाखत प्रसिद्ध झाल्यावर मला मुंबईहून एका वाचकाचा फोन आला की हा दिव्यांग मुलगा नोकरी करतो तर त्यांना त्याची माहिती पाठवायला सांगा. अशा मुलांसाठी राष्ट्रपती पुरस्कार असतात. ताबडतोब मी दाते काकांना हा निरोप दिला. आनंदाची गोष्ट म्हणजे त्या वर्षीचा उत्कृष्ट दिव्यांग मुलासाठी असलेला पुरस्कार prathmesh दातेला मिळाला. त्याच्या पुढच्या वर्षी त्याला इंग्लंडमध्ये आंतरराष्ट्रीय पुरस्कारानं गौरवण्यात आलं. त्याच्यावर माहितीपट निघाले. त्याची माहिती जेट एअरवेजच्या विमानात ठेवलेल्या मासिकात आली. त्याची आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून निवड झाली. मी लिहिलेल्या 2008 मधल्या मुलाखतीचा उपयोग करून जवळपास 10 भारतीय भाषिक वृत्तपत्रात त्याच्यावर 100हून अधिक लेख प्रसिद्ध झाले. आत्ताची ताजी बातमी, आमिर खानच्या नव्या चित्रपटात प्रथमेश काम करणार आहे. प्रथमेश दातेला पहिला राष्ट्रपती पुरस्कार मिळाला तेव्हा तो सत्कार स्वीकारून परत जाताना संपूर्ण दाते कुटुंब पुण्यात आमच्या घरी येऊन तो पुरस्कार दाखवून गेले. माझ्यासाठी हा अत्यंत समाधानाचा क्षण होता, कृतार्थतेचा. पुढे मी अनेक आजारांना खंबीरपणे तोंड देणाऱ्या, त्यांच्यासाठी संस्था स्थापन करणाऱ्या, त्यांना रोजगार मिळवून देणाऱ्यांच्या मुलाखती घेतल्या. त्यातून अशा पालकांना आशेचा किरण दिसला, लढायला नवं बळ मिळालं असं सांगणारी पत्र आली आणि माझी धडपड सार्थ झाली. 2010मध्ये मला अमेरिकेच्या श्री शशी ठाणेदार फाउंडेशनची एक शिष्यवृत्ती मिळाली. परदेशात राहणाऱ्या मुलांच्या भारतात राहणाऱ्या पालकांची मानसिक, भावनिक, आर्थिक, सामाजिक परिस्थिती हा माझा अभ्यासाचा विषय होता. त्यासाठी मी भारतभर फिरून 250 पालकांच्या मुलाखती घेतल्या. पुणे, मुंबई, नागपूर, कोलकाता, बंगळूर, दिल्ली, इंदोरसारखी शहरं, कोल्हापूर, जळगाव, सांगलीसारखी मध्यम शहरं आणि इचलकरंजी, गोव्यातला ग्रामीण भाग अशा विविध ठिकाणांच्या आर्थिक गटाच्या 50 ते 90 वयोगटाच्या 250 लोकांच्या मुलाखती घेऊन आम्ही मायदेशी मुलं दूरदेशी हे पुस्तक 2011मध्ये मॅजेस्टिक प्रकाशनने प्रकाशित केलं. अवघ्या वर्षभरात त्याची आवृत्ती संपली. पुढची आवृत्ती संपून कित्येक वर्ष झाली तरी अजून लोक हे पुस्तक कुठे मिळेल अशी विचारणा करत असतात. We the parents of immigrants या नावानं त्याची इंग्रजी आवृत्ती दिल्लीच्या प्रकाशन संस्थेने प्रसिद्ध केली आहे.
या मुलाखतीतून पालकांच्या सुखदुःखाचे प्रसंग, त्यांना वाटणारा अभिमान, मुलांचं कौतुक, त्यांच्या व्यथा अशा असंख्य भावनांचा पट मला बघता आला आणि पुस्तकामुळे तो वाचकांपर्यंत पोचला. आज मुलं परदेशी असणाऱ्या पालकांचं प्रमाण इतकं प्रचंड आहे की सर्वांना त्या पुस्तकांमधले अनुभव त्यांचा आरसा वाटतात. मुलाखती घेताना प्रकट मुलाखती घेण्याची एक वेगळीच मजा असते. त्यातली प्रेक्षकांची उपस्थिती या संवादात अधिक जान आणत असते. त्यांच्या मनातले प्रश्न विचारले गेले की जो उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो त्यानं मुलाखत रंगत जाते. विपुलश्री गप्पा कार्यक्रमात मी vikram gaikwad यांची प्रकट मुलाखत घेत होते. ऐन तारुण्यात जगण्यासाठीच्या संघर्षाच्या काळात त्यांनी जी वेगवेगळी कामं केली होती त्यातून विरंगुळा म्हणून त्यांना गाणी पाठ करण्याचा छंद जडला होता. काही काळ मुंबईत एका पंचतारांकित हॉटेलात ते गाणी गायचे. हे माहीत असल्यानं मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्यात त्यांना एक गाणं म्हणण्याची विनंती केली. कुठलेही आढेवेढे न घेता त्यांनी पूछो ना कैसे मैंने रैन बिताई हे गाणं म्हटलं आणि अक्षरशः टाळ्यांचा कडकडाट झाला. त्यांची एक अनोळखी बाजू अनपेक्षितपणे प्रेक्षकांच्या समोर आली आणि रसिकांनी त्यांना मनपूर्वक दाद दिली. द्वारकानाथ संझगिरी हे एक क्रिकेट, चित्रपट आणि संगीत यावर प्रभुत्व असलेलं व्यक्तिमत्व. 20-25 पुस्तकं त्यांच्या नावावर जमा. त्यांची प्रकट मुलाखत मॅजेस्टिक गप्पा या कार्यक्रमात घ्यायची ठरली. तेव्हा कचित दडपण आलं होतं. स्वतः एकपात्री कार्यक्रम, गाण्याचे कार्यक्रम करणारे संझगिरी, आपली विकेट घ्यायचा प्रयत्न झाला तर? <laughs> पण आधी फोनवर बोलताना त्यांच्या आवाजात जो सहजपणा होता, सकारात्मक भाव होता, त्यानं दडपण कुठल्या कुठे निघून गेलं. उलट अखेरपर्यंत आमची मैत्री टिकून राहिली. त्यांच्या अखेरच्या दिवसात खास त्यांना भेटायला मुंबईला गेले तेव्हासुद्धा बोलण्यात तीच सहजता आणि तीच सकारात्मकता होती. मुलाखती घेणं ही एक कला आहे असं म्हटलं जातं, पण मला ते जमू शकेल असं स्वप्नही मी कधी पाहिलं नसताना मी मुलाखती घेत गेले, अजूनही घेते. नवनवी माणसं त्यांचं आयुष्य माझ्यासमोर उलगडतात, नवी क्षेत्र जाणून घेता येतात. त्यांचे अनुभव ऐकून मला दैवी देणगी म्हणजे काय, त्याला पैलू कसे पाडता येतात, संघर्ष म्हणजे काय, आव्हान कसं स्वीकारायचं, पाय जमिनीवर कसे ठेवायचे आणि जे ठेवत नाहीत त्यांचं पुढं काय होतं, किती किती गोष्टी कळत गेल्या. अनुभवांनी समृद्ध होताना अचानक लक्षात आलं, पुष्कळ पुंजी जमली की आपल्याजवळ. इतर बाबतीत मोह नको म्हणते, पण या श्रीमंतीचा मोह काही सुटत नाहीये माझा.